G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल कुलते आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक 10,000 रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक 11 हप्ते भरले तर ते 1,10,000 रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला 1,20,000ची खरेदी त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला 22 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ घ्यावा.
रयत शिक्षण संस्थेचे कर्जत तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल अळसुंदे या विद्यालयामध्ये केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या सूचनेनुसार आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या योग दिनाच्या निमित्ताने गावामधील वयोवृद्ध नागरिक देखील यामध्ये सहभागी झाले होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक व योग प्रशिक्षक रामदास परिहर यांनी योग दिन साजरा करण्यामागील पार्श्वभूमी व मानवी जीवनातील योगाचे महत्त्व पटवून सांगितले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली योग प्रार्थना, प्रारंभिक कृती, योगासने, प्राणायाम व मेडिटेशन इत्यादी क्रियांचे प्रात्यक्षिक सांस्कृतिक विभाग प्रमुख सुनील गोरखे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समेत विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सादर केले. समाजातील गरजू व्यक्तींना निरामय आरोग्यासाठी मॉर्निंग कार्डियाक वर्कआउट्स व सकल संतुलित आहार या विषयावर मार्गदर्शन करणारे विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक व आरोग्य सल्लागार सुनील गोरखे यांनी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये वर्कआउट व्यायाम प्रकार सादर केले आणि विद्यार्थ्यांनी आनंदाने वर्कआउट करून आपल्या दैनंदिन जीवनशैलीचा हा भाग असल्याचे यावेळी सांगितले. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभाग व शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यरत असणाऱ्या RSP and PD विभागाच्या वतीनं ट्रॅफिक PT कवायतीचे आयोजन RSP अधिकारी सुनील अर्जुन गोरखे यांनी केले. बालवयातच विद्यार्थ्यांच्या मनात ट्रॅफिक नियमाचे बीज पेरून त्यांना उद्याचा शिस्तप्रिय नागरिक घडवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले असल्याचे रवींद्र विधाते यांनी प्रतिपादन केले.
या नाविन्यपूर्ण उपक्रमात सहभागी होऊन रवींद्र विधाते, महेश सप्रे, मोहिनी केदार, सुरेश कुमार देशमुख व नितीन जगताप यांनी बहुमोल मार्गदर्शन केले. उद्याची भावी पिढी केवळ सुशिक्षित न बनवता सुसंस्कृत, शिस्तप्रिय आणि निरोगी बनवण्यासाठी अळसुंदे येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या सर्व स्थानिक स्कूल कमिटीचे शाळा व्यवस्थापन व व्यवस्थापन विकास समिती, पालक शिक्षक संघ, माता पालक संघ, सरपंच, उपसरपंच, अळसुंदे ग्रामपंचायतीचे सदस्य व शिक्षकप्रेमी नागरिकांच्या वतीनं या विद्यालयाच्या अनोख्या उपक्रमाचे आणि व्यवस्थापनाचे कौतुक केले.
हे भ्रामरीचे व्हिडिओ काढ रे. ए पाठीत बुक्का घालीन येऊन बुंग बुंग केल्यावर गिअर टाकतो काय? आरामसे बस, सावकाश डोळे उघडा. ठीक आहे, हात खाली. म आलं का नाही? ओमला काय झालं? अ उ म. म आलं की आपलं तोंड मिटलं का नाही? तसं म अम म हु थोडस मिटतं, जास्त मिटत नाही. ठीक आहे. म्हणताना ज्यांना अल्लाह म्हणायचे म्हणू शकता. अल्लाह अल्लाह. पुन्हा एकदा ओम म्हणा ओम. आता माझ्या बरोबर म्हणा ओम शांती शांती ओम. डोळे मिटायचे, पाठीचा कणा ताट, आपलं मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जाधव डोळे झाक.
डोळे मिटलेले, आपलं ध्यान, लक्ष, मन एकाच वस्तूवरती केंद्रित करायचंय. मम्मीचा चेहरा पाहू शकता, पप्पांचा चेहरा पाहू शकता, एखाद्या प्रिय आवडीच्या व्यक्तीचा चेहरा समोर ठेवा. ते जमत नसेल तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये जी पणतीची ज्योत लावलेली आहे त्या ज्योतीकडे लक्ष द्या. ती पणतीची ज्योत देव्हाऱ्यामधील ती सगळ्यात उत्तम आहे. संगच्छध्वं संवदध्वं संवो मनाशी जानतां. देवा भाग्यं यथा पूर्वे संजानाना उपासते, संजानाना उपासते, संजानाना उपासते. हात नीचे. आता प्रयत्न करा. ठीक आहे. आता यांचं ट्रेनिंग झालेलं आहे त्यामुळे धरला तुम्ही. आमच्यासारख्यांचं अवघड आहे. त्यानंतर भद्रासन. भद्रासन कसं करायचं? नाही ना? ठीक आहे. त्यानंतर आपल्याला वज्रासन करायचं आहे. वज्रासनामध्ये आपण गुडघ्यामधून पाय आपल्याला ही करायचे आहेत असे, आणि हात वरती ठेवायचे आहेत. वज्रासन, ह्याला वज्रासन म्हणायचं. सरळ पाठीची करायचा वज्रासन. आता डायरेक्ट उठायचं नाही, साईडने असं करायचं आणि मग उठायचं. उठून नाही बसायचं, इथंच आहे. अवघड आहे वज्रासन, ठीक आहे. त्यानंतर अर्ध उष्ट्रासन. पाठीवरती झोपायचं आहे. तर थांबा, सरांचं पहा आधी. पाठीवर झोपायचं आहे. हळूहळू पाय आणि हात वरती घ्यायचे आहेत आणि पायाचे जे ह्या भागाला काय म्हणतात ते धरण्याचा प्रयत्न करा. हळूहळू पाय वरती, तिथं हा स्पर्श लावण्याचा प्रयत्न करायचा. ओके, ठीक आहे. पुन्हा एकदा अर्ध उष्ट्रासन. हा, सावकाश हात आणि पाय वरती घ्या हळू आणि धरण्याचा प्रयत्न करा फक्त. गुडघे वाकवायचे नाही. ठीक आहे, एकदम ओके. वैष्णवीचं छान आलं, ही एक मुलगी एक नंबर. घ्या खाली बाळांनो. त्यानंतर शशांकासन. वज्रासनात बसल्यासारखं बसायचं आहे. वज्रासनात बसायचं आहे शशांकासनामध्ये. असं वज्रासनामध्ये बसा आणि त्यानंतर आपले जे हात आहेत ते पुढे घ्यायचे आहेत असे आणि इथं टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता माझं टेकणार नाही, माझा व्यायाम बंद आहे सध्या. पुढे सरळ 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 सरळ, मान सरळ, गोरखे सर मान सरळ. नाही टेकलं तरी चालेल, ज्यांची तब्येत सडपातळ आहे ते टेकतात. मुलांचं बऱ्याच जणांचं टेकते बघा. वा वा, व्हेरी गुड. चला हात वरती. त्यानंतर उत्तान मंडूकासन. हे तुम्हाला करता येणार नाही, आपण वक्रासन करूया. बसायचं आहे. येईल का? पाय पाय एका बाजूला घेऊन बरं आहे, बरं जाऊ दे, ठीक आहे. पुढे त्यानंतर हा असू द्या. आता पोटावरती झोपून करावायची आसनं आहेत 5, ती आपण करणार आहोत. पालथं झोपायचंय, झोपा सगळे, हे फोटो काढणार आहेत. पूर्ण झोपा.
मकर आसन. आता मी सांगतो तसं करा. मकर आसन. अगोदर आपल्या हाताची पुढे अशी घडी घाला. हा, या मुलींनी घडी घातली, अशी घडी घाला खाली. हा, आणि या तळव्यावरती डावा गाल ठेवायचा, शांत बसायचं. डावा गाल, पायामध्ये अंतर ठेवा, असं माग पायामध्ये असं अंतर ठेवा. हा, हे शांत पडून राहा. त्यानंतर आता गाल दुसरं बदलायचं आहे. हा, ओके, गेरे काढू. हे वरती मान करू नको बाळ. ठीक आहे, घेतले का? त्यानंतर हळूहळू या ठिकाणी फणा काढायचा आहे, सावकाश. हा, पुन्हा एकदा भुजंगासन, सावकाश वरती यायचे, नीचे, डोकं खाली, डोकं खाली, पाय फक्त वर. बस, खाली खाली, जास्त वेळ नको. हा, अर्ध हलासन. यामध्ये असंच करायचंय, पाठीवरती झोपा आणि फक्त पाय वरती करायचे आहे. संपलं, इतकं सोपं. हे जास्त वर नाही करायचे, कंबर दुखते. अर्ध अर्ध चालत, पूर्ण हलासन नाही करायचं. बस बस बस. आत घ्यायचे आणि आपल्या दोन्ही हाताने ते गुडघे दाबून धरायचे आहेत आणि मान वरती घ्यायचे आहे. पवन म्हणजे आतली हवा बाहेर काढायची, मुक्त करायची. हालायचं नाही, हालायचं नाही. या पद्धतीने असं करायचं, दाबून धरा. आणि सगळ्यात चांगलं आणि आवडतं बस बस बस. आत घ्यायचे आणि आपल्या दोन्ही हाताने ते गुडघे दाबून धरायचे आहेत आणि मान वरती घ्यायचे आहे. पवन म्हणजे आतली हवा बाहेर काढायची, मुक्त करायची. हालायचं नाही, हालायचं नाही. या पद्धतीने असं करायचं, दाबून धरा.
आणि सगळ्यात चांगलं आणि आवडतं जे आहेत ना, आकाशाच्या दिशेने करायचे, पालथी नाही करायची. नाही नाही, दिशेवरती ठेवायचे, खाली जमिनीलाच ठेवायचे. हा, ओके. जेवढी आसनं करून ज्यावेळेस एखाद्या स्नायू यश स्नायूवरती ताण येतो, तो ताण घालवण्यासाठी आपल्याला हे शवासन करायचं आहे. माझ्या सूचनेकडे नीट लक्ष द्या. पूर्ण अंग ढिल्ल सोडा. पायाचे दोन्ही अंगठे ढिल्ले सोडायचे. पोटऱ्यांचा भाग ढिल्ला, गुडघ्याचा भाग ढिल्ला, थोडा ढिल्ला, दोन्ही मांड्या ढिल्ला, ढिल्ले सोडायचे. कमरेचा भाग ढिल्ला, पोटाचा भाग ढिल्ला सोडा, छातीचा भाग ढिल्ला, मानेचा भाग ढिल्ला, डोक्याच्या शेंडीतून बाहेर. पुन्हा एकदा अंगठे ढिल्ले, गोठा ढिल्ला, पोटऱ्या ढिल्ल्या सोडा, पाय ढिल्ले, रिलॅक्स, गुडघे रिलॅक्स, कंबर रिलॅक्स, कमरेपर्यंत आलो आपण. पोटाचा भाग रिलॅक्स, छातीचा भाग रिलॅक्स, मानेचा भाग रिलॅक्स, डोक्याच्या शेंडीतून परत खाली बाहेर अंगठ्याकडे. असे 3 राऊंड करा. ढिल्ल ढिल्ल सोडत चालायचे, एकदम ढिल्ल. हातपाय हलवू नका, ढिल्ले सोडा. फार मेल्यासारखं पडायचे, फार ढिल्ले एकदम. असं रोटेशन करत चला. अंगठे ढिल्ले सोडायचे, गोठे ढिल्ले, पोटरे ढिल्ल्या, गुडघे ढिल्ल, मांड्या ढिल्ल्या, कमरेचा भाग ढिल्ला, लगेच सोडून द्यायचा. ढिल्ल करायचे एकदम. पोटाचा भाग ढिल्ला, छातीचा भाग ढिल्ला, मानेचा भाग ढिल्ला, शेंडीतून बाहेर. आरामशी आरामशी. चला उठा. जास्त वेळ जर केलं.
पुन्हा एकदा कपालभाती सुरू कर. ठीक आहे, ओके. काही मुलं व्यवस्थित करत नाहीत कपालभाती करताना पाठीचं कानात ताट पाहिजे. तांबोळी अशी करते बघा कपालभाती करताना. तसं करायचं नाही, नुकसान पडतं, नुकसान होतं. ती कशी करते अशी वाचते, असं नाही वाचायचं. पोट फक्त पोट, खांदे पण नाही आले पाहिजे. करा सुरू. 1 2 3 स्टार्ट. तुमचा किती आवाज आहे याचा? ज्यांना सर्दी झाली त्यांनी करायचं नाही हा, श्लेष्मल पदार्थ बाहेर येतो. ज्यांनी सोडलं त्यांनीच परत घ्यायचंय. पुन्हा एकदा तुमच्यासाठी माझ्या बरोबर स्टार्ट करा. हा, आता काय करा, ही कोणती नागपुडी तुमची? डावी. माझी डावी, मी उलट आहे ना. बस, बस, बस. आत घ्यायचे आणि आपल्या दोन्ही हाताने ते गुडघे दाबून धरायचे आहेत आणि मान वरती घ्यायचे आहे. पवन म्हणजे आतली हवा बाहेर काढायची, मुक्त करायची. हलायचं नाही, हलायचं नाही. या पद्धतीने असं करायचं, दाबून धरा. आणि सगळ्यात चांगलं आणि आवडतं जे आहेत ना, आकाशाच्या दिशेने करायची, पालथी नाही करायची. नाही नाही, दिशेवरती ठेवायची, खाली जमिनीलाच ठेवायचे. हा, ओके. जेवढी आसनं करून ज्यावेळेस एखाद्या स्नायू यश स्नायूवरती ताण येतो, तो ताण घालवण्यासाठी आपल्याला हे शवासन करायचं आहे. माझ्या सूचनेकडे नीट लक्ष द्या. पूर्ण अंग ढिल्ल सोडा. पायाचे दोन्ही अंगठे ढिल्ले सोडायचे. पोटऱ्यांचा भाग ढिल्ला, गुडघ्याचा भाग ढिल्ला, थोडा ढिल्ला, दोन्ही मांड्या ढिल्ला, ढिल्ले सोडायचे. कमरेचा भाग ढिल्ला, पोटाचा भाग ढिल्ला सोडा, छातीचा भाग ढिल्ला, मानेचा भाग ढिल्ला, डोक्याच्या शेंडीतून बाहेर. पुन्हा एकदा अंगठे ढिल्ले, गोठा ढिल्ला, पोटा ढिल्ल्या सोडा, पाय ढिल्ले, रिलॅक्स, गुडघे रिलॅक्स, कंबर रिलॅक्स, कमरेपर्यंत आलो आपण. पोटाचा भाग रिलॅक्स, छातीचा भाग रिलॅक्स, मानेचा भाग रिलॅक्स, डोक्याच्या शेंडीतून परत खाली बाहेर अंगठ्याकडे. असे 3 राऊंड करा. ढिल्ल ढिल्ल सोडत चालायचे, एकदम ढिल्ल. हातपाय हलवू नका, ढिल्ले सोडा. फार मेल्यासारखं पडायचे, फार ढिल्ले एकदम. असं रोटेशन करत चला. अंगठे ढिल्ले सोडायचे, गोठे ढिल्ले, पोटऱ्या ढिल्ल्या, गुडघे ढिल्ल, मांड्या ढिल्ल्या, कमरेचा भाग ढिल्ला, लगेच सोडून द्यायचा. ढिल्ल करायचे एकदम. पोटाचा भाग ढिल्ला, छातीचा भाग ढिल्ला, मानेचा भाग ढिल्ला, शेंडीतून बाहेर. आरामशी आरामशी. चला उठा. जास्त वेळ जर केलं पुन्हा एकदा कपालभाती सुरू कर. ठीक आहे, ओके. काही मुलं व्यवस्थित करत नाहीत कपालभाती करताना पाठीचं कानात ताट पाहिजे. तांबोळी अशी करते बघा कपालभाती करताना. तसं करायचं नाही, नुकसान पडतं, नुकसान होतं. ती कशी करते अशी वाटते, असं नाही वाटायचं. पोट फक्त पोट, खांदे पण नाही आले पाहिजे. करा सुरू. 1 2 3 स्टार्ट. तुमचा किती आवाज यायला पाहिजे. ज्यांना सर्दी झाली त्यांनी करायचं नाही हा, श्लेष्मल पदार्थ बाहेर येतो. ज्यांनी सोडलं त्यांनीच परत घ्यायचंय. पुन्हा एकदा तुमच्यासाठी माझ्या बरोबर स्टार्ट करा. हा, आता काय करा, ही कोणती नाकपुडी तुमची? डावी. माझी डावी, मी उलट आहे ना.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.